तारखेला आमणवाडे गावामध्ये वर्षा वासुदेव जोशी वर्ष पासष्ट यांचा दुर्दवी मृत्यू झाला होता त्यामध्ये पोलीस तपासामध्ये असं कळालं आम्हाला की त्यांचा खून केला के गेलेला आहे त्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलाने सूत्र हलवली आमची ॲडिशनल एस पी आमची एस डी पी ओ इथले चिपुलींचे पी आय एमची टीम तसेच एल सी बीची टीम, टीम अशा सगळ्यांनी तप, तपास तपास कर करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळेकर या इस्माने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे हा खून त्यांनी सहा तारखेच्या आणि सात तारखेच्या मध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते त्यानंतर हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना पण त्यांचे हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले त्याच्यामध्ये त्यांनी जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे जागिने तसे चेन त्या वस्तू त्यांनी चोरून नेण्याच्या ने इराद्याने त्यांनी त्यांचा निर्गुण खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झाली आहे कॅश आणि सोनं असं मिळून कितीची वस्तू त्यांनी सोडली एक्झॅक्ट आकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश याच्यामध्ये घेऊन गेला होता तसेच चार सोन्याच्या बांगड्या चेन आणि एक होत अशा प्रकारचा त्यांनी त्यांनी त्यांचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या मध्ये घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी खून केलेला आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहे त्याबद्दल आम्ही आता सध्या माहिती देऊ शकत नाही पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसरा आरोपी दुसरा आरोपी आमचा तपास चालू आहे लवकरच माहिती समोर पुरुष आणि आरोपी आणि मैत हे एकाच गावचे आहेत नातेसंबंध आहे की, की कसं आहे ते ओळखीचे होते आणि याच्यामध्ये आरोपी जो आहे एक मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती आमच्यासमोर आलेली आहे आणि याच्यातूनच ज्या महिला जिथं खून झालेल्या वर्षा दिवशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते ते फिरायला जायचे त्या ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते तेव्हा जयेश गोंधळकर त्यांना यामध्ये मदत करत होता समजे जेव्हा बलात्काराचा प्रयत्न झाला होता ना नाही सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे मेडिकल रिपोर्ट तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं सीसीटीव्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते तर सीसीटीव्ही फुटेज नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या दिशेला गेले रस्त्यावरील बाकी सीसीटीव्ही तपासले असतात आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांना इंटरोगेट केले असता बरीचशी माहिती माहितीचा उलगडायचा झालेला ठिकाणून ताब्यात घेतला आणि कधी घेतला ते आम्ही आपल्याला कळवतो कुठून घेतली कोणातून घेतला की आरोपी आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतलं तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती सांगा आरोपीची माहिती झालेली होती जवळपास पण पूर्ण आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याचा फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो त्यामुळं नाही तो दस्तावेज त्याच्याकडे त्यांनी चोरून याला होता तो तुमच्याकडे जमा त्यांनी जमा केला की कसं आहे काही गोष्टी आमच्या जे जसं रिकवरीमध्ये त्यांनी ते हार्ड डिस्क ते कॉम्प्युटरची त्यांच्या आणि डी व्ही त्या सी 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 टी व्ही फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते त्याचा आम्ही

ती गोष्ट त्यांनी जिथे ठेवली होती तिथून आम्ही तिथे पैसे कदाचित त्याच्याकडे असतील पण सोनं त्याने कुठल्या सोनाराला विकलं की स्वतःकडेच होतं त्याचा तपास आम्ही करत आहोत लवकरच रिकव्हरी सर त्यांची ओळख होती म्हणताय तुम्ही पण नमक असं कोणतं कारण घडलं की यापर्यंत म्हणजे पुन्हापर्यंत वर्ष जोशी ह्या रिटायर्ड शिक्षिका होत्या ही माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि जयेश गोंधळेकर यांना असं वाटलं होतं की त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल त्यामुळं त्यांनी जे पाऊल झालं